हर हर महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथे चाललेले आहे माझी सोमवारची पूजा. सोमवारी मी मंदिरात जाते. तर चला ब्लॉगची सुरुवात करूया.
चला आज इथं करते मी आप्पे आणि ह्याचं बॅटर मी रेडी केलं आहे. फर्स्ट टाईम करते, बघू कसे होतात ते. एकदम मस्त असं तयार केलेलं आहे आप्प्याचं बॅटर. आणि इथं आहे भांडं, नवीनच भांडं आहे हे, माझ्या आत्याकडनं मी आणलं आहे. तर ह्याला खोलते आणि मग चला बॅटर रेडी केलं आहे. आता करूया आपण ह्याचं आप्पे. फर्स्ट टाईम मी ट्राय करते, बघू कसे होतात ते. मला काही एवढी माहिती नाही आहे, पण मला एकदा आहे ना, ते आमच्या इथं एक ताई आहेत, त्यांनी खाऊ घातले, मला इतके आवडले, मी म्हणलं मी ट्राय करणार आता. बघा माझे आप्पे तयार आहे, थोडे जळाले पण ठीक आहे. फर्स्ट टाईम ट्राय केलं त्या मानाने खूप छान झाले, मला खूप आवडले आणि मी खाल्ले पण इथं. आता ह्याचा अंदाज येईपर्यंत थोडं हेच होणार, पण मस्त झाले होते आप्पे, एक नंबर झाले होते. चटणी तर एक नंबरच झाली होती, तुम्ही पाहिलंच, मस्त झाले ते एक नंबर. पण इथं बॅटर तयार आहे, अजून राहू दे, आता जेव्हा भूक लागली तेव्हा करून खाईल. तर आता अशा प्रकारे आप्पे रेडी झालेली आहेत माझे. चला खूप सोपं आहे, करत करत एकदम मस्त असे होतील. तर मला खूप आवडले. चला आता चहा प्यायचा मला, चहा करते मी आणि चहा पिते.
मस्त असे आप्पे रेडी आहेत. बघा आता इथं स्वयंपाक झालेला आहे. हे सकाळचं बॅटर अजून उरलेलं आहे. मग नवरा आल्यावर त्याला, माझ्या नवऱ्याला करून द्यावं हे आप्पे, कारण त्याला फोटो पाठवला होता. मला खूप छान दिसतंय, पण करणार काय बघून काय करू म्हणतोय, तर बघू त्याला करून देऊ हे आप्पे आपण. आणि आप्याचं पीठ आहे अजून, तर हे करून देते मी. आणि इथं चाललेलं आहे माझं भात झालेलं आहे, झालेलं आहे, करते भात. आणि इथं स्वयंपाक वगैरे झालं आहे. इथं वांग्याची भाजी केली, इथं पापड तळले, कारण उपासाला आम्हाला लागतातच. आणि इथं चपात्या. सो स्वयंपाक झालेला आहे आता. तर इथं मिरच्या पण तळलेल्या आहेत, मला मिरच्या लागतात भाजीला आता. तर इथं चाललेलं आहे भात आपलं. भाताचं रेडी करून आता आप्पे करायला ठेवते थोड्या वेळाने, तो आल्यावर गरम गरम, कारण गरम गरमच छान वाटतात आप्पे. चला आता झालेला आहे स्वयंपाक. आज शनिवार होता, त्याचा उपास आहे नवऱ्याचा, मग त्याच्यामुळं आप्पे तयार म्हणजे आप्पे केले, आप्पे पण देणार आणि स्वयंपाक पण देणार. इथं सगळा पसारा राडा तसंच पडलेला आहे माझा. मम्मी बापरे. चला आता काय घरातलं आवरू थोडं, भांडे एवढे मोठे असतात धुवायचे. आमची अनु मॅडम काय करते बघू. अनु मॅडम बसली इथं. हाय कर जुगुडे, हाय कर. जुगुडी नाही करत हाय. बाय बाय, चला.
आजी कपड्याला पैसे दिले नाही का रे पोरांनो? हा? दिले?
नका कुणाला नका दे. हा बघ हा.
त्याला कुठं वळती केक लागतो?
अरे सोनं आहे त्या ह्याचं, विशालचं पूर्ण सोन्याचं आहे. दे रानू घाल. अनु बघ किती घाबरती.
सोनं नाही ना.
अगं आत्या सोनं आहे बाई.
पडी चिंटू ते.
दे त्याला घालायला.
हा?
ज्याचं लग्न होतं ना त्याचं. किती तोळा आहे? माहिती का? 5 का 7 तोळा आहे.
काय पाच कसा पाच लय मारत जास्त.
टिक्की बघ कसाने लावते बघ. म्हणे माव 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 धर.
9 तोळा तर असेल, 9-10 तोळा.
करंगळीनी लावते टिक्की. ये माव जरा.
उठकी माझं पण ते तुझं थोडी.
मांडीवर बस नन्नाच्या, नन्नाच्या मांडीवर बसायची.
लग्न नाही घाल.
ए घाल, ए घाल.
अरे घाल की.
अरे घाल रे बाबा.
अरे घाल.
गप रे गप.
काय रे त्याला ते विशाल घालायला दिलाय याला.
मग ते इकडे घालायला नाही दिलंय.
कुठं पण घालायला दिलंय, घालायला दिलंय.
कशाने ऐकशील?
कशाने ऐकू होती?
थोडं लाव.
कोणाचा बर्थडे आणू?
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
लावलं रे.
अरे आणू बाय तू टपती तिला. भाई का बर्थडे. कोणाचा बर्थडे हा चिंटू? कोणाचा बर्थडे? भाई का बर्थडे.
नाहीये, तिला माहित नाही बर्थडे म्हणून.
लगेच का?
आता एकटी केक आजी.
ओवाळ मम्मी तू.
एकटी केक कापणार.
ओवाळ, दोघीच ओवाळ.
मार्केटमध्ये प्राइस किती असेल गं?
मधल्या बोटाने सावरला.
रे लय मला हे 11-12 लाख.
लाख, 11-12 लाख. बाबा, बाबा.
इकडं गोंधळ करू नका रे, लोकं बघतात.
बघून दे की त्यात काय होतंय. Who cares?
आत्या सांभाळ आत्या, आमचं बिघडलंय, हे वाटेल लागले.
आमचं पण बिघडलंय म्हणजे.
ए, काय पण कसं बोलायला लागले आमचं बिघडलं.
तू का रे ते?
Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Lakhan.
दादा.
Happy
Happy birthday to you.
May God bless you.
मामी आता गाणं म्हणते.
May God bless you.
Happy birthday,
dear Lakhan.
दादा.
Happy birthday
to you.
मम्मीला सर ए धर.
तिला नाही आवडत जास्त. तर अशा प्रकारे इथं केक उरलेले होते खूप. तीन किती 15 किलोचा केक मागवला होता भावाच्या बड्डेला, म्हणजे पोरा पोरांनी त्या लोकांनी. तर एवढा केक उरला होता, मग सगळ्यांना आजूबाजूला देऊन टाकला. आता Anvi बघा कशी खेळायला लागली आहे. तर तो केक आजूबाजूला असा देऊन टाकलेला आहे. आणि त्या अन्वीला तिच्या म्हणजे त्याचा बड्डे होता ना, तर त्याचे मित्र लय आले होते. तर त्याच्या मित्र एखाद्या मुलाने घेऊन अन्वीला एवढे फुगे घेऊन दिले. अन्वीचा लाड तर सगळीकडे.
फेकते हा चल.
हा. हा, हा, हा.
हो, छान छान. हा, आता अजून आणू ना, आणू ना, नीट नीट आणू दे. हा हा. अरे बापले. अरे बापले. अरे बापले. अरे, आणू येत. नाही झाला आउटच. कसला पसारा केली आहे घरात ही पोरगी.